नमस्कार, जय भीम आणि जय शिवराय. हा व्हिडिओ खास टू व्हीलरवर बसणाऱ्या माझ्या खास बहिणींसाठी किंवा लहान मुलींसाठी किंवा काकू मावशींसाठी आणि त्याच्यानंतर माझे भाऊ, काका, मामा काय असं एक्स वाय झेड तुम्ही काय लागता त्या हिशोबाने त्यांच्यासाठी आज व्हिडिओ खास म्हणजे खास हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच मी बनवला आहे. का सांगू का, काल आहे ना मी चंदननगरवरनं येत होते, रात्रीचे हां सव्वा दहा वाजले होते, सव्वा दहा वाजले होते, तरी ट्रॅफिक होती चंदननगरच्या रोडला बरं का काल होती. आणि थोडंसं भुरभुर पाऊस पडला, नंतर थांबला पाऊस थांबला आणि एक बुलेट गाडी होती, बुलेट गाडीवर एक लेडीज बसली होती, हे रेनकोट रेनकोट घातलेला होता आणि प्लस ते गरोदर पण होत्या. तर विचार करा, आमच्या इथं म्हणजे आमच्या साईडला थांबलं होतं ना, तर तेव्हा व्यवस्थित बसल्या होत्या, ओके. आणि नंतर त्यांची आमची रिक्षा पुढं गाडी होती, तर रिक्षा काय पुढं जाऊ नाही शकली, पण टू व्हीलर कसं घालवतात, म्हणजे एवढी एवढीशा जाग्यातनं जाते ती टू व्हीलर. तर काय झालं, टू व्हीलर गेली पुढं, ओके. त्याच्यानंतर ना फोन त्या लेडीजनी काय केलं, फोन घेतला आणि हळूहळू चाललीच होती टू व्हीलर, फोन घेतला हातात आणि फोन बघत बसले, ओके. आणि विचार करा, गरोदर बाई, म्हणजे पोटात लहान बाळ असतं, तान्हं बाळ असतं आणि लहान बाळ आहे. एक तर चुकी, पहिली चुकी मी सांगते त्या लेडीजची, असं गरोदर आहे तर दोन टू व्हीलरवर दोन पाय टाकून असं बसायचं असतं व्यवस्थित, म्हणजे कम्फर्टेबल, ओके. आणि दुसरी चुकी म्हणजे टू व्हीलरवर बसल्यावर मोबाईल बघायची काय गरज आहे, तुम्ही सांगा मला, हं? काय बघायची गरज आहे सांगा मला. मोबाईल पकडले की हात दुखतं म्हणून मी हात ते हात बदली करते. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता ड्रायव्हर आहे, भलं तो माणूस मिस्टर असेल त्यांचे, भाऊ असेल, कोण असेल आपल्याला नाही माहिती काय, पण पुरुषांची काही चुकी नसती ना, विचार करा. तसं म्हणलं तर चुकी आहे म्हणायला पाहिजे. हां, आता तुम्ही म्हणाल त्यांची काही चुकी आहे, ते पण सांगते, पुढं सांगते, पण पहिलं ह्या बाईची सांगते चुकी. एक तर बाई तू गरोदर आहे, पोटात बाळ आहे, लहान बाळ असतं, तान्हं बाळ असतं ते, हे स्वतःच्या स्वतःला कळायला पाहिजे की आपल्या पोटात बाळ आहे, कसं बसायचं कसं नाही हे स्वतःच्या स्वतः समजायला पाहिजे.
आणि टू व्हीलरवर बसताना कम्फर्टेबल असं बसावे, एक साईडने नाही बसावे. आणि प्लस तुम्ही गरोदर आहे तर दोन पाय टाकून व्यवस्थित बसणे हे गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट म्हणजे मोबाईल नाही बघायला पाहिजे, अजिबात नाही मोबाईल वाप टू व्हीलरवर बसल्यावर कुणीच नाही बघायला पाहिजे. मला तर असंच माझं हेतू आहे. बरं, त्या पुरुषाची काही चुकी आहे ते पण मी तुम्हाला सांगते. पुरुष माणूस आहे, चुकी म्हणजे एकच की त्या माणसाने ओरडायला पाहिजे बायकोला, किंवा बायको असेल कोण असेल. तुम्हाला पण सांगते, टू व्हीलरवर कुणी का बसना पाठीमागं, मोबाईल अजिबात हातात घेऊन बसू द्यायचं नाही. का सांगते तुम्हाला मी, कारण मोबाईल घेतलं टू व्हीलरवर आपण अंग ढिल्लं सोडून मोबाईलच्या नादात असतो, हम्म? आणि राहिला गाडी चालवणारा आपलाच माणूस असतो, तो आपल्याला कधी ठेस पोसू देत नाही, विषय तो नाहीये. पण विषय काय माहितीये का, जेव्हा ते गाडी चालवतात समोरचा गाडीवाला कोणत्या मोसममध्ये चालवतो, कोणत्या कशात चालवतो, त्या मोसमनुसार आपला माणूस पण गाडी चालवत असतो. आणि सिटी आहे, सिटीत हजार गाड्या धावतात रोडला, तर कोण कुठनं येतं, कोण कोणत्या टेन्शनमध्ये येतो, कोणत्या काय विचारात येतो ते त्याच्या त्यालाच माहिती. कोण कुठनं मधूनच रस्त्यात घुसल, मधूनच कुठेही घुसल. मस्त आपला ड्रायव्हर चांगला आहे, पण समोरच्या व्यक्तीत काय डोक्यात विचार आहे काय आहे, तो मधूनच घुसला की मधूनच ह्याने ब्रेक दाबला आपल्या माणसाने, मधूनच फास्ट चालवला. आता गा बैलगाडी तर नाही, गाडी तर फास्टच चालवणार, लय फास्ट नसलं तरी थोडं तरी फास्ट चालवलं तर समोरनं गाडी आली भर्र म्हणे तरी काय करणार, ब्रेक मारणार, काय मारणार, गच म्हणे ब्रेक मारले की सम पाठीमागं बसणारा माणूस ढिल्ल्या अंगाने बसलेला असतं, पडला का धाड म्हणे. हम्म आणि पाठीमागनं गाडी हाफ जोरात आहे म्हणून पाठीमागचं पण त्या मोसमनुसारच येतो ना, कारण पुढची गाडी फास्ट असली की पाठीमागच्याला काय वाटतं आपण पण फास्ट चालवायचं. कसं असतं ड्रायव्हर लोक, इकडचा गाडीवाला कसं चाल त्या गाडीनुसार तो त्या मोसमनीच तो गाडी चालवत असतो. हम्म मग झालं का हे पडले बाय, आता डायरेक्ट ब्रेक दाबता येत नाही, म्हणजे झालं का वांद. हा नुकसान कोणाचं आहे, कुणाची चुकी तुम्ही सांगा. आपल्या माणसाची चुकी का मोबाईल घेऊन तू बघत बसली होती ती चुकी, की त्या पाठीमागचं येऊन तुला धडकला त्याची चुकी, हा का मधनच कोण आलं ते चुकी. एका हाताने टाळी नाही वाजत, टाळी हे दोन हाताने वाजते. तर तुम्हाला एवढंच सांगते मी, की तुम्ही लोकांनी, आणि अजून एक सांगायचं होतं तुम्हाला मी, आत्ता मी कुठंतरी हां बाहेर गेलते, त्या दिवशी पण मी येत होते, तर एक लेडीज गाडी चालवत होती आणि एक आठ नऊ दहा वर्षाची पोरगी असेल, म्हणजे शाळेतनं लहान मुलीला घेऊन येत होते. तर ती मुलीच्या हातात मोबाईल होता. हं? आता बारकी पोरगी ती मस्त दोन पाय टाकून बसली होती, विषय तो नाहीये, पण काय आहे, ती बारकी मुलगी मोबाईल बघत पाठीमागं बसली आणि तिची मम्मी गाडी चालवते. हं? आणि तुम्हाला तर माहिती आहे लेडीज लोक काय करतात, गाडी फास्ट चालवतात जरा जास्तच, काय काय नाही पण काय काय लोक फास्ट चालवतात. पण एवढं ध्यानात ठेवा, तुम्ही गाडी फास्ट चालवता, ही पोरगी पाठीमागं मोबाईल घेऊन बसलेली असती, ती तर अंग ढिल्ला सोडून बसलेली असती ना. तर तुम्हाला एवढीच माझी विनंती आहे कळकळीची, तुम्ही टू व्हीलरवर बसल्यावर अजिबात मोबाईलचा यूज करायचा नाही. तेव्हा मोबाईल बॅगमध्ये ठेवायचं. आणि भावांनो तुम्हाला पण सांगते मी, भावांनो काकांनो कोणी असेल तर एक्स वाय झेड, तुमचं एकच ध्यान द्यायचं, आपल्या पाठीमागं कोण बसले ती व्यक्ती दोन पाय टाकून व्यवस्थित बसणे आणि धरून बसणे, प्लस मोबाईल हातात घेऊ देऊ नका. मोबाईल पहिलं बॅगेत टाक म्हणायचं. आणि लईच एमर्जन्सी फोन आला तर फोनचा आवाज तर येतो, सायलेंटवर मोबाईल नाही ठेवायला लावायचा, आवाजावर ठेवा म्हणायचं. फोन आला फोन घेऊन साईडला घ्यायचं गाडी आणि व्यवस्थित बोलायचं, पाच दहा मिनटं काय तुम्हाला बोलायचं तेवढं. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, अयो लाईटीची तर पाल बघितले मी, बघा तुम्हाला दाखवायचं दिसली का, तर जाऊ दे पाय पडली. तर काय बोलायचं होतं, हां काल एक जण आम्ही गॅस भरलो रिक्षात आणि टन घेत होतो, टन आम्ही घेतलो आम्ही आमचं, एक जण टन घेतो टू व्हीलरवर पोरगा होता, असल सव्वीस सत्तावीस वर्षाचा असेल बघा पोरगा, बघा मोबाईलवर असा असा बघा असं गाडी चालवत, इकडून गाड्या भरा भरा येतात, गाड्या येतात ते तरी बघ, मोबाईल काय असं काय गरज, साईडला घे गाडी. एक पाच मिनिटांनी फोन आला, फोन उचलायचीच काय गरज आहे, पण मी म्हणते जर उचललं तर साईडला गाडी घेऊन उचलून फोनवर बोलण्याची गरज आहे ना. आयुष्य हे एकदाच भेटतं, दहा वेळा नाही भेटत. दहा वेळा काय भेटल काय नाही भेटल ते आपल्याला माहिती नाही, पण आत्ता जे भेटलं त्याची कदर करायला शिका. शेवटी हे आयुष्य पण आपलं काचासारखं आहे, तुम्हाला तर माहिती आहे कधी फुटेल काय सांगता येत नाही. जेवढं जपता येईल तेवढं जपा. माहिती आहे कधी ना कधी तर फुटणार आहे. माणूस जन्माला येतो, एक दोन दिवस जातोच, पण आहे तोवर जपायला शिका, आहे का नाही? त्यामुळं आणि ऐका, प्रत्येक वेळी ह्याची चूक त्याची चूक म्हणण्यापेक्षा ना आपण आपलं गाडीवर बसताना सतर्कतेने बसायचं, व्यवस्थित बसायचं, एवढंच मला म्हणणं आहे. कारण मी काल ते बघितलं, मला तर इतकं मला नाही का म्हणजे जर माझ्या शेजारून जर आणि त्यात ती लेडीज आहे ना असं पकडून पण बसली नव्हती, नुसतंच असं आपण खुर्चीवर कसं बसतो नॉर्मली असं बसले होते. मी फक्त बघितलं, म्हटलं बाई पकडून तरी बसायला पाहिजे नाही का असं, असं फक्त विचार केला. नंतर तर पुढं पुढं गाडी गेली त्यांची, तर ड्रायव्हर आपला आपला म्हणजे टू व्हीलरवाला ड्रायव्हर तो आपला गाडी चालवतो त्या त्याचा, आणि ती बाई नुसतं मोबाईलमध्ये बघत, इतकी माझी छाती धाड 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 व्हायला लागली. पुढं मग भेटले असतं ना तर मी म्हणलं असतं पकडून बसा म्हणून आणि मोबाईल ठेवा म्हणलं असतं, पण आमची गाडी ट्रॅफिकमध्ये लटकली. नंतर ते टू व्हीलरवाले लोक कसं थांबत नसतात, इकडून तिकडून तिकडून जागा काढून जातात सापासारखं. पण नाही भेटलं, देव करो मी म्हणलं, स्वामी रक्षा करा म्हणलं नाही का. आपण बघा एखाद्याचं कधी पण चांगलं विचार करायचं आणि चांगलंच बोलायचं, पण म्हणलं सद्बुद्धी द्या म्हटलं नाही का. पण तुम्हाला मी सांगते, मग म्हणलं मनातलं मनात रात्रीच मी विचार करून ठेवला होता उद्या ह्याच्याबद्दल व्हिडिओ बनवायचं म्हणजे बनवायचं. आणि कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला गाडी चालवताना विचार करत असतात कसले कसले कसले, त्यामुळं ना आपण आपलं सतर्कमध्ये व्यवस्थित राहायचं, मला एवढं कळतं. तर त्यामुळं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Okay, bye.